लोकसभेचं इलेक्शन झालेलं आणि सन्माननीय नारायण राणे साहेबांना भरघोस लोकांनी म्हणजे भरघोस मतदारांनी मतदान केलं आणि ते निवडून आले. आणि प्रथम भाजपच्या ह्या मतदारसंघामध्ये कधीच उमेदवार नव्हता, तो ह्या टायमाला महायुतीमधून ते भाजपच्या निशाणीवर नारायण साहेब निवडून आले. त्याबद्दल प्रथम आम्ही सर्व सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि दुसरा विषय, ज्या शिवसेना भाजप युती ज्या अर्थात आपण एक खारीचा वाटा उचलला आणि सर्व कार्यकर्ते malvan तालुक्यातील आणि kudal तालुक्यातील त्या तालुक्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि ज्या जे आपल्याला लोकसभे विधानसभे मतदारसंघामध्ये ज्या लीड भेटलेलं आहे ते अठ्ठावीस हजाराचं लीड भेटलेलं आहे आणि त्यामधून ह्या मतदारसंघामध्ये कधीच भाजपची निशाणी नव्हती, हे म्हणजे तुम्हालाही माहिती आहे. तर ह्या टायमाला ज्या लोकांनी प्रतिसाद दिला असाच आम्हाला विधानसभेला साथ मिळेल अशी आम्ही मनात आम्ही आमच्या मनात असं मानलेलं आहे की आम्हालासुद्धा ह्या टायमाला आमदार आमदारकीच्या टायमाला आमचा स्वतःचा आमदार म्हणजे महायुतीचा आमदार आपला निवडून येईल असं आम्हाला सर्वांना एक आमची मनाची इच्छा झालेली आहे. इच्छा आहे म्हणजे मनात आम्ही ठाम केले ठाम मानलेलं आहे की ह्या टायमाला आम्हाला आमचा आमदार धनुष्यबाण निशाणीवरचाच आमदार निवडून येईल. आणि ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थात एवढं मतदान झालं आहे तर मी म्हणतो असं म्हणतो की ह्या टायमाला कदाचित आमदारांनी कामच नाही केलं असं वाटते मला. कारण विनायक राऊतांचं इलेक्शन होतं त्या टायमाला ह्या टाय वेळी हे मतदार एवढं मतदान होणं म्हणजे एक धोक्याची घंटा आहे पुढची. आणि ह्या मतदारसंघामधून आमचा उमेदवार महायुतीचा उमेदवार नक्कीच निवडून येईल, कारण अठ्ठावीस हजाराचं मताधिक्य जास्त आहे ह्या लोकसभेच्या उमेदवारांना. आणि ह्या ह्या वाटचाली ह्या वाटचालीच्या पुढच्या पुढच्या वाटचालीस आम्ही सर्वजण एकत्र राहून दोन्ही मतदारसंघामध्ये अठ्ठावीस हजारचं आम्ही पस्तीस हजार कसं होईल ह्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि ह्या प्रयत्नाने आम्ही पुढचं काम करणार आहोत. महायुतीचे जे आम्ही काम करते वेळी खरोखर निलेश राणे साहेबांचं आणि malvan तालुक्यातली भाजपच्या कार्यकर्त्यांचं खूप एक धड धडाडीचं काम होतं आणि ह्या कामातून आपण घरोघरी पोचलो आणि घरोघरी पोचून निलेश राणे साहेबांनी बारीक बारीक छोटी छोटी मिटिंग घेऊन, मोठे मोठे मिटिंगी, छोटे छोटे मिटिंगी घेऊन लोकांना कन्व्हिन्स केलं आणि कन्व्हिन्स केल्याच्या माध्यमातून हा हा मोठा एक वेगळा रिझल्ट आपल्याला आला आहे.
उद्या येणाऱ्या विधानसभेला भरघोस मताने विजयी करून आपल्या उमेदवाराला आम्ही या समोरचा उमेदवार कोणी असो देवबाडाचा, त्याचा मत पराभव हा शंभर टक्के आम्ही करणार.